इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 99223300983 किंवा 7972931445. डॉक्टर जे.जे.मगदूम ट्रस्ट संचलित जयप्रभा इंग्लिश मीडियम हायस्कूल अँड ज्युनियर college, Jaysingpur येथील विद्यार्थ्यांची इस्रो बेंगलोर येथील तेथील वैज्ञानिकांची भेट घडवून आणण्यासाठी शैक्षणिक वर्षातील सहल आयोजित करण्यात आली. इस्रोच्या माध्यमातून देशाचं चांद्रयान 3 यशस्वीरित्या चंद्रावर पाठवून जगासमोर नवीन आदर्श निर्माण केला आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर सॉफ्ट लँडिंग करणारा भारत हा पहिला देश ठरला आहे. यामुळे जगभरातून इस्रोचं कौतुक केलं जात असून याचा प्रत्यक्ष अनुभव शैक्षणिक सहलीच्या माध्यमातून आपल्या जयप्रभा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी घेतला. तेथील वैज्ञानिकांच्या सोबत संवाद साधण्याची संधी मुलांना मिळाली. त्यांचं मोलाचं मार्गदर्शन या मुलांना मिळालं. त्यामुळे ही सहल विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण व ज्ञानात भर पडणारी तसेच विद्यार्थ्यांची जिज्ञासा वाढवणारी एक अनोखी सहल ठरली आहे. सदर सहल प्रशालेच्या प्राचार्य स्मिता पाटील व कॅम्पस डिरेक्टर संदीप रायनवर यांनी आयोजित केली. या सहलीसाठी संस्थेचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली विजय मगदूम यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.